नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींना, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. आणि आता सायंकाळचा टाईम झालेलाच आहे, पाच वाजलेले आहे. तर मी आता पूर्ण कपडे घड्या करून घेणार आहे. तर पूर्ण आता लहानवाले वाकरं आहेत तर आमच्या, तर व्यव पूर्ण व्यवस्थित घड्या करून घेते झटकून, कारण की कसं वायऱ्यावरती मुंग्या राहते तर झटकून असं घड्या करावं लागते. तर आता पूर्ण कपड्याच्या घड्या करून घेणार आहे मी. आणि दुसरं पण आणखी काम करायचं आहे. भांडे तर झालेलेच आहे घासून, कारण मी दुपारलाच भांडे घासते. आणि राम आणि आरोही बाहेर बाहेर खेळून राहिलेले आहेत. तर पूर्ण कपड्याचे मी घड्या करून घेते. आणि जे नवीन असाल म्हणजे माझ्या व्हिडिओवरती पहिल्यांदा आलेले असाल ते नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर आता पूर्ण रामचे कपडे आहेत आणि गुड्डनचे कपडे आहेत, पूर्ण व्यवस्थितपणे घड्या करून घेते आणि मग त्या घमेल्यामध्ये ठेवणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा तुम्ही. तर इथे कपडे घड्या करून झालेले आहेत व्यवस्थितपणे आणि खुर्चीवरती पण ठेवलेले आहेत वाकरा घड्या करून आणि सर्वच झाले आहे व्यवस्थितपणे, जागा वगैरे सर्व झाडाची राहिलेली आहे. तर हा कापड आहे, म्हणजे जेव्हा राम झोपते रात्रीला तर मी कापड हातरते हे. तर हा गुड्डन म्हणजे अंगणवाडीतून भेटलेला होता कापड, जेव्हा बेबी किट म्हणून असं सामान येते तेव्हा गुड्डन म्हणजे झालेली होती. एक महिन्यानंतर ते भेटलेला होता अंगणवाडीतून, बेबी किट म्हणते. तर तो कापड खूप तीन चार वर्ष झालेले आहे, तीन साडेतीन वर्ष. तर तो कापड आता जास्त आता रामच्याच कामात आहे. तर आता थोडाफार फाटलेलाच राहते. तर मग तेव्हा दोन तीनदा झाला चिपकून याला, तर आणखी फाटलेला होता. तर मग आता मी माझ्याकडे स्टेप पट्टी आहे तर त्याने पूर्ण आता चिपकवून घेते मी कापड्याला. तर कसं मग आता दोन दोन कापड मी हातरते फाटलेला असलेल्यामुळे, एक जे खाली पडलेला आहे तो पण कापड आणि जे वरती दिवाणावरती तो पण कापड त्याच्यावरती हातरत राहते. ते कसं गादीगिन ओली होते तर मग कापड हातरलेलं बरं राहते. तर आता पूर्ण हे चिपकवून घेते मी. तर हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे सायंकाळचा, तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान छान कमेंट पण करत जा आवडला तर व्हिडिओ. तर आता माझं चिपकून झालेलाच आहे, तर मग आता बाकीचे काम आहे करायचे तर ते पण काम करून घेते मी.
तर केक आणणार होते तर दुकानामध्ये होते एकच केक आणि तो पण केक दुसऱ्यांनी म्हणजे सांगितला होता, तर मग काही केक काही आणला नाही. तर आजचा बर्थडे कॅन्सल, तर उद्या आणणार आहेत केक. तर चिवडा करण्यासाठी मुरले शेंगदाणे घेऊन आणले दुकानातून. का स्वयंपाक माझा समय भाजी चिरून ठेवली आहे तिथे गॅसवरती. तर केक आणण्यासाठी गेले तर केकच नव्हता. तर असं उद्या करून म्हणत होते, आता काय होते का माहीत नाही. काय झालं तर करून घेते स्वयंपाक. भाजीपाला हे मागा लागले केक केक करून. तर ग- दुकानात होताही नाही केक, कुठं उचलून आणतील त्या दुकानात, लहानसं दुकान नाही तर राहते खूपच असं दोन तीन असे केक राहते. पण आज नशिबातच केक नव्हता. आता हा चिल्लावून राहिला, हा चिल्लावून राहिला. असं स्वयंपाक करून घेते. मुरले आणले. तर हा व्हिडिओ शनिवारचा आहे आणि जेवण वगैरे सर्व झालेले आहेत माझे आणि भांडे पण घासण्यासाठी काढलेले मी. तर इकडे आरोहीन बघू शकता तुम्ही मस्तपैकी असे जागा झाडून राहिलेली आहे. तर इकडे कपडे पण धुवून झालेले आहेत. तर मी आता कपडे पिळून घेत आहे, कारण की अगोदरच भूक लागलेली होती. तर आम्ही अगोदरच जेवण करून घेतलं दोघे जणी, आरोही आणि मी. मग नंतर कपडे धुतले मी, कारण की भूक लागली तर मग तिला ते राहत नाही. तर मी म्हणले तिच्यासोबत पण आपण जेवण घ्यावं, तर ते एकटीच जेवण करायला नाही पाहत, तर मग तिच्यासोबतच जेवण क केली मी. आणि कपडे पण आता धुवून झालेलेच आहे, आता पिळून पण झालेलेच आहेत. आणि आता कपडे पण पूर्ण आता वाळू टाकणार आहे. थोडीफार ऊन निघलेलीच आहे. तर कसं रोजचे कपडे राहतेच राहते, लहान मुलांचे तर रोजच राहते, खास करून रामचे जास्तच कपडे राहते. आणि थंडीचे जास्त सू वगैरे होते तर जास्त कपडे निघते. गरमी हा माती गुडून मार पाहिजे का? तर बा त्याला तर मार पाहिजेलच, त्याची पक्की पाट आली आहे मार खाऊ खाऊ नाही ना. हम्म चल लवकर उठ. गुड्डन आंघोळ झाली ना तू का पूर्ण अंग पाय भरवते का? हा हा तर आहेस तसा पोरगा. चल हम्म चल भांडे घासायचे, बस बरं इथं आता. ए गोंगल गई, गोंगल गई, कुठे गोंगल गई? हो आता इथं राहते का पायरी जवळ उभी? उभा राहा, भांडे घासते. हो हा गोंडव्याचं झाड छोटूसा नाही माहित. गुड्डा रामले शेवान बरं. माती नाही हाय कर म्हणली, माती नाही म्हणली.
कशी करते हाय? नाही मोठा घेते मग पिल्लूला हाय करता का? पप्पा झोप झाली लवकरच तुझी. मी भांडे घासून घेते. तर इकडे बघू शकता माझे भांडे सर्व घासून झालेले आहेत. तर आता पाणी इथून साचलेलं राहते. तर मी भांडे घासले म्हणजे घासून झाल्यानंतर मी रोजच अशी मी झाडून घेते झाडणीने, कारण की पाणी पण जमा राहत नाही. नाहीतर मग जमा राहिलं तर मग चांगलं वाटत नाही, ते जमा जमा दिसत चांगलं नाही वाटत. आणि झाडल्या तर मग व्यवस्थित वाटते पाहायला पण. तर इथून पूर्ण आता झाडून घेतली मी. हाय सर्वांना. तर आता झालेले आहे सायंकाळ झालेली आहे आणि पाऊस पण येऊन राहिलेला आहे. आणि राम बघू शकता मस्त दरवाज्यात बसलेला आहे, पाऊस बघून राहिलेला आहे. तो बारीक बारीक पाऊस येत आहे. आणि मी चिवडा करून घेते. आरोहीच्या पप्पाने चिवडा म्हणजे पोहे आणला घेऊन, कालच रात्रीला आणला, तर आज करून घेते. इथे चाळून घेतलेली आहे. आणि कपडे बघू शकता पूर्ण घड्या करायच्या अगोदर चिवडा करून घेते आणि तो पण काम करते. कानामध्ये माहीत नाही का गेलं तर एक कानातलं कान एक कानातला आणि एक काढून ठेवले, कारण की जेव्हा झोपून उठले तेव्हापासूनच कान खूप दुखून राहिले, असं वाटते काहीतरी तुरतूर चालून राहिलेलं आहे, असा दुखत होता. तर मग एक कानातलं काढून ठेवलेले आहे मी, तर मग नंतर घालणार आहे. तर पाणी गिन टाकले होते कानामध्ये, काही वाटला नाही, तरी पण हलका दुखून राहिलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत करा करू. तेल पण मस्तपैकी असं गरम झालेलं आहे कढीमधला. तर मी आता शेंगदाणे तळून घेणार आहे. आणि मग पोहे चाड चाळूनच ठेवलेली होती, कारण की दुकानातून आणलेले अगोदर मी चाळून घेते, कारण की कसं कचरं बारीक बारीक निघते, तर मग चाळून घेतलेलं बरं राहते. तर आता शेंगदाणे पण छान तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. तर आता शेंगदाणे मी काढून घेणार आहे आणि पोह्यामध्ये ठेवणार आहे, नाहीतर प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर इकडे बघू शकता कुठं बसलाय तो, सुफवर बसले सुफावर. असं करत राहते करामती एक नाही का. तर हे करत तळून घेते मी डाळिया. तर यांनी म्हणला होता खूप दिवस झाले चिवडा काही बनवली नाही, तर यांनी मग शुक्रवारलाच रात्रीला घेऊन आणलेला होता पोहे आणि मुरले आणि शेंगदाणे आणि डाळिया घेऊन आणलेला होता. तर शेंगदाणे मस्त तळून घेतलेले आहे आणि पोह्यामध्ये ठेवलेली आहे. तर आता कांदे पण टाकलेले आहेत, तर कांद्याला पण छानपैकी शिजू देणार आहे. जिरे मोहरी टाकलेलीच आहे आणि धनिया टाकलेली आहे. कोंडिंबाच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता याच्यामध्ये टाकून टाकून घेते मी. तर इकडे बघू शकता सर्व शिजलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकली आहे बारीक चिरलेली मिरची. याला पण दोन तीन मिनिटे छानपैकी तेलामध्ये शिजू देणार आहे. त्यानंतर टाकणार आहे याच्यामध्ये हळद, मीठ. तर कोणी तर तिखट पण टाकतं, पण मला काही तिखट आवडत नाही, तर मी जास्त मिरचीच टाकते. तर इथं छानपैकी शिजलेलं आहे मस्तपैकी. आता याच्यामध्ये मी हे शिजलेलं आहे कांदे मिरची सर्व, तर याच्यामध्ये आता मी टाकणार आहे पोह्यामध्ये थोडा थंड झाल्यानंतर. तर आता याच्यामध्ये मी आता टाकून घेते मी.
तर याच्यामध्ये पूर्ण पोहे मिक्स करून घेतलेले आहे आणि बघू शकता तुम्ही असं मस्त छान असं दिसून राहिलेलं आहे चिवडा. तर मी हाताने प्रेस करून बघते की मस्त असं कडक झालेला आहे चिवडा. तर याच्यानंतर मी मुरले टाकणार आहे.
काय झाला रे?
तर मी आता मुरलेलं पण चाळून घेतलेले आहे. तर त्याला एका भांड्यामध्ये ठेवलेले चाळून मुरल्याला.
काय झाला?
तर आता मुरले पण टाकणार आहे. तर बघू शकता इकडे मुरलं आता सर्व टाकून झालेलेच आहे. तर कसं याच्यामध्ये राहिला घमेल्यामध्ये बाहेर, तर म्हणजे लवकरच नरम पडते चिवडा. तर मी या पिशवीमध्ये टाकून घेते. म्हणजे पिशवीमध्ये चिवडा राहिला तर बरोबर राहते छानपैकी. कोणी डब्यामध्ये पण ठेवते. तर माझ्याकडे आता डबे जास्त फार आहे नाही, तर पिशवी खाली आहे, तर पिशवीमध्ये टाकून घेते. आणि चिवडा पण बरोबर राहते कडक कडक छान. आणि कोणाला कडक चिवडा आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर इकडे बघू शकता माझी तयारी वगैरे सर्व झालेली आहे. गुड्डनची तयारी झाली आहे, रामची तयारी झाली आहे. तर मी साय म्हणजे साडी काही दुसरी घातलेली नाही, घरगुतीच साडी घातली, म्हणजे घरचीच साडी घातली जुनीवाली. तर मग खूप कंटाळा येत होता आणि राम पण राहत नव्हता, म्हणून साडी काही बदलवली नाही. आणि काकूच्याच घरी बर्थडे करणार आहोत. तर इकडे आता मी घरी आलेली आहे आणि बर्थडे पण करून झालेला आहे. तर आता आरोहीच्या पप्पाला पण भूक लागली आहे आणि टाईम पण खूप झालेला आहे वेळ. तर आता मी ताट करून घेते. आणि भाजीमध्ये बनवली आहे मी बेसन बनवली आहे, आंब्याच्या फुला वगैरे टाकून आंबटवाले छान लागते असं बेसन. आणि आरोही चिवडा खाऊन राहिलेली आहे. तर इथे ताट पण केलेले आहे. तर मी पण जेवण करून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.